नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतरच होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही नंदिनी या दीपकला आपला स्वतःचा जीव सोडवण्यासाठी खूप काही रिक्वेस्ट करत असते, परंतु कसलं काय नालायक दीपक काही ह्या आपल्या नंदिनीला सोडायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये आता नंदिनी जेव्हा वाचवा वाचवा असं म्हणत असते, आता नंदिनीच्या आवाजाच्या दिशेने जीवा हा तिकडे निघतो. तेवढ्यामध्ये आता जीवा तिथे येतो तर नंदिनी जीवाला बघते. आता जीवाला बघून नंदिनीला थोडासा धीर येतो. आता इकडे हा जीवा या दीपकला एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देतो. आता इकडे ह्या दीपक सुद्धा या जीवाला खूप मारू लागतो आणि जीवा हा खाली जमिनीवर पडतो. नंदिनी जीवाला जीवा जीवा असं म्हणत असते, कारण नंदिनीला एका झाडाला बांधून टाकलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता जेव्हा हा दीपक ह्या आपल्या जीवाला खूप काही मारत असतो, त्यावेळेस आता जीवा सुद्धा खूप पेटलेला असतो. जीवा लगेच उठतो आणि जीवा आता ह्या दीपकची इतकी काही धुलाई करत असतो, खूप काही ह्या दीपकला खूप काही बेदम मार देत असतो आणि हे सर्व नंदिनी बघत असते. त्यानंतर आता दीपकला चांगलंच घायल केलेलं असतं. जीवा त्याला खूप काही मारत असतो. आता नंदिनी ही जीवाला जीवा मार जीवा मार असं आवाज देऊन सांगत असते आणि त्याच वेळेस आता दीपक आणि जीवा हे दोघेही खूप काही तिथे मारामारी करत असतात. आता पुन्हा हा दीपक आपल्या जीवाला मारतो. तेवढ्यामध्ये आता हा दीपकच्या डोळ्यामध्ये हा जीवा खूप काही माती फेकतो आणि दीपकला समोर काही दिसत नाही, कारण दीपकच्या डोळ्यामध्ये खूप माती गेलेली असते. आता जीवा उठतो आणि जीवा पुन्हा ह्या दीपकला मारू लागतो आणि नंदिनी हे सर्व काही बघत असते. तेवढ्यामध्ये आता जीवा ह्या दीपकला जोरामध्ये लोटून देतो. त्याचं डोकं जे आहे ते एका दगडावर जाऊन आदळतं आणि तो बेशुद्ध होतो. तेवढ्यामध्ये आता नंदिनी जीवाला बोलते की जीवा तू इकडे ये आणि ही दोरी सोड. आता जीवा पटकन नंदिनीचे हातपाय ज्या झाडाला बांधलेले असतात ते सोडण्यासाठी जीवा जीवा नंदिनी जवळ जातो, परंतु मित्रांनो त्याच वेळेस आता हा नालायक दीपक जो असतो तो पाठीमागून येतो आणि ह्या आपल्या जीवाच्या डोक्यामध्ये खूप मोठी काठी पाठीमागून मारतो. हे नंदिनी बघते आणि नंदिनी खूप ओरडते. आता दीपक बोलतो की अरे माझं लग्न होणार आहे या नंदिनीशी आणि तू मध्ये आलास, आता सोडणार नाही मी तुला, असं म्हणत होता हा दीपक पुन्हा ह्या जीवाला मारतो आणि जीवा खाली पडतो. दुसरीकडे आता धनंजय आणि शारदा हे दोघे समोर असतात. तेवढ्यामध्ये पार्थ ह्या आपल्या धनंजय रावांना बोलतो की ही सर्व काही परिस्थिती बघता मी आता काव्याशी लग्न करायला तयार झालेलो आहे, परंतु इथून पुढे जे काही आयुष्य आहे ते एकत्र घालवण्यासाठी मला एकदा काव्याशी बोलायचं आहे. मी बोलू शकतोस का काव्याशी, असं पण आपला पार्थ आता ह्या धनंजय रावांना विचारून घेतो. तर धनंजय राव बोलतात की बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि शारदा आणि धनंजय राव तेथून जातात.
इकडे आता पार्थ जो असतो, पार्थ ह्या आपल्या धनंजय रावांकडे बघतो तर दोघे तिथून गेलेले असतात. इकडे काव्या ही रूम मध्ये असते. तर दुसरीकडे आता दीपकला ही नंदिनी जी असते ती बोलते की प्लीज मला सोड ना, परंतु हा दीपक काही सोडायला तयारच नसतो. तर आता हा दीपक असतो तो बोलतो की जेव्हा आपल्या लग्नाची गाठ बांधेल ना तेव्हा मी तुला सोडेल. तर इकडे नंदिनी बोलते की प्लीज दीपक सोड मला. अरे तू म्हणतोस माझं प्रेम आहे, परंतु प्रेम कुठे असं असतं का? प्रेम कुणी कुणाचं हिसकावून घेता येत नसतं. तू प्लीज मला सोड, मला जाऊ दे माझ्या पार्थकडे, असे पण नंदिनी ह्या दीपकला बोलत असते. परंतु कसलं काय, दीपक काही ऐकायला तयार नसतो. दीपक बोलतो की जोपर्यंत तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालत नाही तोपर्यंत मी तुझी सुटका करणार नाही. आता नंदिनी खूप रागावते. नंदिनी बोलते की काय मंगळसूत्र? आता ही ऐकून नंदिनी खूप टेन्शन मध्ये येते. तर आता दीपक बोलतो की थांब, मी घेऊनच आलो मंगळसूत्र, असं म्हणत आता दीपक साईडला जाऊन या सँडीला कॉल करतो. सँडीला लगेच बोलतो की अरे नवरा नवरी तयार आहे, तू पटकन लवकरात लवकर हार आणि मंगळसूत्र घेऊन ये. तर हे सर्व नंदिनी ऐकत असते. नंदिनीचे हात बांधलेलेच असतात. नंदिनी बोलते की दीपक तू ही जबरदस्ती नाही करू शकत, तू मला प्लीज सोड. त्यानंतर नंदिनी ही जीवाला जीवा जीवा असं आवाज देत असते, परंतु जीवा खाली बेशुद्ध होऊन पडलेला असतो. आता नंदिनी जीवाला खूपच काही आवाज देत असते आणि रडत पण असते. दुसरीकडे आता पार्थ जो असतो तो ह्या आपल्या काव्याच्या रूमच्या समोर येतो. काव्या खूप टेन्शन मध्ये बसलेली असते. आता इकडे पार्थ दरवाजा उघडतो आणि काव्याकडे बघतो. त्यानंतर आता इकडे पार्थ हा आतमध्ये येतो. त्यानंतर पार्थ या काव्याला काव्य असं बोलतो, परंतु काव्या काही पार्थकडे बघायला तयार नसते. काव्य बिचारी खाली बघत असते. तर पार्थ आता काव्याच्या खाली जवळ बसतो. तर काव्या डोक्याला हात लावून बसलेली असते. त्यानंतर पार्थ या काव्याच्या जवळ बसतो आणि तिला बोलतो की काव्या हे बघ, ह्या लग्नासाठी तुम्हाला सुद्धा फोर्स केला ना, असं पण आता हा पार्थ त्या काव्याला विचारतो. परंतु काव्या खूप रडत असते. काव्या काहीच बोलायला तयार नसते. तर काव्या आता ह्या पार्थ समोर हात जोडते आणि काव्या पार्थला बोलते की माफ करा, आमची ताई लग्न मंडपामधून गायब झाली याचा तुम्हाला खूप त्रास झाला, मी तुमची माफी मागते, असे पण काव्या ही आपल्या पार्थची हात जोडून माफी मागते. तर पार्थ बोलतो की प्लीज माफी मागू नका, रडू नका, शांत व्हा, असं पण इकडे पार्थ या आपल्या काव्याला बोलतो. त्यानंतर इकडे हा सँडी जो असतो तो सँडी आता फुलांचे हार घेऊन दीपकच्या जवळ पोहोचलेला असतो. त्यानंतर आता सँडी ते जे काही हार असतो ते सर्व दीपकच्या हातात देतो. आता इकडे दीपक स्वतःच्या गळ्यामध्ये एक हार घालतो आणि दुसरा हार नंदिनीच्या गळ्यात घालणार. तेवढ्यामध्ये आता नंदिनी बोलते की नाही नाही प्लीज असं नाही, मला नाही लग्न करायचं. तर सँडी खूप हसत असतो. त्यानंतर आता दीपक जबरदस्तीने आपल्या नंदिनीच्या गळ्यामध्ये फुलांचा हार घालून देतो. तर इकडे नंदिनी खूप टेन्शन मध्ये येते. नंदिनी खूप रडत असते. तर दीपक आणि सँडी खूप हसत असतात. तर इकडे नंदिनी पुन्हा जीवाला जीवा जीवा असा आवाज देत असते. त्यानंतर आता हा सँडी जो असतो तो आपल्या खिशामधून मंगळसूत्र काढतो आणि दीपकच्या हातामध्ये देत असतो. हे सर्व नंदिनी बघते.
ते मंगळसूत्र नंदिनी बघते आणि ही नंदिनी बोलते की प्लीज दीपक, नको घालू ते मंगळसूत्र मला. तर दीपक आता ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेतो आणि त्या मंगळसूत्राकडेच बघत राहतो. आता तर नंदिनी आणखीनच टेन्शन मध्ये येते. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी पुन्हा जीवाला जीवा जीवा असा आवाज देते. दुसरीकडे आता काव्या तर डोक्यालाच हात लावून बसते. तर पार्थ बोलतो की मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं, बोलू शकतोस का मी? तर काव्या पुन्हा पार्थकडे बघते. त्यानंतर इकडे पार्थ बोलतो की खूप मोठ्या विचित्र परिस्थितीमध्ये आपण अडकलो आहे. या काळामध्ये आपल्याला असं जे काही जबरदस्तीने हे लग्न करावं लागतं हे मला पण पटत नाही. माझं जाऊ द्या, परंतु तुमचं काय? मला तुमच्या बाबतीमध्ये खूप वाईट वाटतंय. नंदिनीशी माझं प्रेम होतं, लग्न होणार होतं आणि लग्नाची पूर्णपणे मी तयारी पण केली होती, परंतु तुमची लग्न करायची तयारी आहे का असं जेव्हा पार्थ या काव्याला विचारतो तर काव्या रडतच या पार्थकडे बघते. हे जे काही लग्न मान्य आहे का तुम्हाला? तर आता ही काव्या रडतच असते. तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते तुम्ही मला सांगून टाका, असं मनामध्ये ठेवू नका, असं पण इकडे हा पार्थ त्या काव्याला विचारत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये दुसरं कुणी आहे का असं जेव्हा पार्थ या काव्याला विचारतो तर काव्याला खूप टेन्शन येतं. काव्या ही पार्थकडे बघते, कारण मित्रांनो काव्याचं जीवावर खूप प्रेम असतं. काव्या जीवावर खूप जीवापाड प्रेम करत असते. जेव्हा पार्थ हे सर्व विचारतो त्यावेळेस आता जीवाच्या बरोबर घालवलेले सर्व क्षण काव्याला दिसत असतात. काव्या पूर्णपणे त्या आठवणीमध्ये बुडालेली असते. काव्याला फक्त जीवाच दिसत असतो, कारण आता ह्या आपल्या काव्याने सुद्धा जीवाला ह्या अगोदर शब्द दिलेला असतो की लग्न करेल तर फक्त तुझ्याशीच करेल. आता हे सर्व शब्द काव्याला आठवतात आणि काव्य ही पार्थकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आता हा जीवा जो असतो तो खाली जमिनीवर बेशुद्धच असतो. इकडे हा नालायक जो काही दीपक असतो तो आपल्या नंदिनीच्या गळ्यामध्ये जबरदस्तीने ते मंगळसूत्र घालण्यासाठी तयार झालेला असतो. नंदिनी खूप रडत असते आणि त्याच वेळेस दीपक आता या नंदिनीचा चेहरा आपल्याकडे करत असतो, परंतु नंदिनी आता रडतच असते. त्यानंतर दीपक ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेतो आणि नंदिनीच्या गळ्यामध्ये घालणार, तेवढ्यामध्ये ही नंदिनी पुन्हा जीवाला जीवा असा आवाज देते आणि त्याच वेळेस आता जीवा हळूहळू डोळे उघडतो तर समोर नालायक हा दीपक ह्या आपल्या नंदिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालताना जीवाला थोडं थोडं दिसतं. आता जीवा खूप टेन्शन मध्ये येतो, जीवाला खूप राग येतो. जीवा लगेच उठतो आणि ह्या दीपकचा हात जोरात पकडतो. तर दीपक वळून बघतो तर आता जीवा ह्या दीपकला दिसतो. त्यानंतर आता जीवाला खूप राग आलेला असतो. सँडी पण जवळ उभा असतो. नंदिनी बघते जीवा तर आता उठून उभा राहिलेला आहे. आता नंदिनीला थोडंसं बरं वाटतं. त्यानंतर आता इकडे दीपककडे आणि ह्या सँडीकडे खूप रागाने हा जीवा बघत असतो. त्यानंतर हा दीपक सुद्धा खूप रागाने ह्या आपल्या जीवाकडे बघतो. तेवढ्यामध्ये सँडी जो असतो तो ह्या आपल्या दीपकला मारणार तर दीपक त्याला एक जोरामध्ये लाट ठेवून देतो आणि तो सँडी खाली पडतो. त्यानंतर आता दीपक ह्या सँडीकडे बघतो. तर आता हा जीवा जो असतो तो दीपकच्या हातातून ते मंगळसूत्र हिसकावून घेतो आणि ह्या दीपकला सुद्धा खूप काही मारतो. पुन्हा सँडी उठतो आणि जीवाला मारण्यासाठी लागतो. आता जीवा पुन्हा या सँडीला मारतो. त्यानंतर आता इकडे सँडी पण उठतो आणि दीपक पण उठतो आणि दोघेही ह्या आपल्या जीवाला मारण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आता जीवाने दोघांचे दोन्ही हात एका एका हाताने घट्ट पकडलेले असतात आणि जागीच ते हात पिरगाळत असतो. त्यावेळेस इकडे नंदिनी हे सर्व बघत असते. आता जीवाला खूपच या दोघांना मारण्यासाठी जीवा आता खूप ताकदपणाला लावून अगदी ह्या दोघांना खूप मारत असतो आणि हे सर्व नंदिनी बघत असते. त्यानंतर आता दोघे खाली पडतात. इकडे आता जेव्हा पटकन नंदिनी जवळ येतो आणि तिचे ते बांधलेले जे काही हात असतात ते सोडू लागतो. आता नंदिनीला पूर्णपणे हा जीवा मोकळं करतो. ती गळ्यातला हार काढते आणि फेकून देते आणि खूप रडत असते. आपल्या डोळ्यावर हात ठेवून नंदिनी खूप रडत असते. जीवा या नंदिनीला बोलतो की नंदिनी ओके आहे ना? तर नंदिनी हळूच मान हलवते. त्यानंतर आता नंदिनी बोलते की चला पटकन आपण निघूयात. आता जीवा नंदिनीचा हात पकडतो आणि जोरामध्ये तिला पळत घेऊन इकडे गाडीजवळ येतो. दोघेही गाडीमध्ये बसतात. आता जीवा गाडी स्टार्ट करतो आणि गाडीमध्ये बसून इकडे लग्नाच्या ठिकाणी निघालेले असतात. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की जीवा, मला तुझा मोबाईल देतोस का? मला घरी कॉल करायचा आहे, सर्वजण वाट बघत असतील. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की माझाच फोन घरी आहे नंदिनी, नको काळजी करू, जाऊयात आपण वेळेवर. तेवढ्यामध्ये आता इकडे नंदिनी बोलते की अरे माहीत आहे का, त्या दीपकने खूप काही घाणेरडा डाव केलेला आहे. त्याने एक घाण व्हिडिओ तयार केलेला आहे, फेक व्हिडिओ. तो व्हिडिओ घरी पाठवलेला आहे. तो व्हिडिओ बघितल्यापासून मला काही सुचत नाही. आई बाबा खूप टेन्शनमध्ये आलेले असतील. तो व्हिडिओ बघितला असेल, त्यांची काय अवस्था होऊन बसली असेल, असं मला खूप टेन्शन आलंय जीवा, असं नंदिनी ही गाडीमध्ये जीवाशी बोलत असते. तर जीवा बोलतो की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ तू, आपण थोड्याच वेळामध्ये पटकन तिथे पोहोचू. आता नंदिनी बोलते की देवा, सर्व काही ठीक होऊ दे. मी नाही हे बघून सर्वजण किती प्रचंड घाबरले असतील. आई बाबा, काव्या, आरोशी यांची काय अवस्था होऊन बसली असेल, मी विचार सुद्धा करू शकत नाहीये. काय अवस्था झाली असेल, मला खूप टेन्शन आलंय, असं पण इकडे ही नंदिनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता काव्या उठून उभी राहते. पार्थ जवळच बसलेला असतो. आता इकडे पार्थ पण उभा राहतो. काव्या लगेच बोलते की आता कसं सांगू मी यांना की माझं जीवावर प्रेम आहे. शेवटी जीवाचा मोठा भाऊ आहे पार्थ, माझं जीवावर खूप प्रेम आहे, परंतु मी जीवाबद्दल यांना सांगू शकते, असं पण इकडे काव्या ही या आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की ही लोक कशी समजून घेत नाही अजिबात चालीरीती, परंपरा आपल्या त्यांच्या त्या नावाखाली आपल्या सर्व स्वप्नांचा त्यांनी चक्काचूर चालवलेला आहे. खरं तर मी मरायला तयार झालो होतो, परंतु काय करणार, गावाच्या बाहेर सुद्धा जाऊन द्यायला तयार नाही ते ही गावकरी लोक. आणि सर्व आता ती गावकरी जशी भडकलेली असतात हे सर्व या आपल्या पार्थला आठवत असतं. पार्थ लगेच बोलतो की माझ्या आईच्या डोक्यावर जो काही काचेचा ग्लास फुटला त्याच क्षणी या नवरदेवाने माघार घेतली आहे, असं पण पार्थ या काव्याला बोलत असतो.
त्यानंतर इकडे काव्याला सुद्धा या गावकऱ्यांचं सर्व काही आठवत असतं. काव्या सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर आता इकडे जे काही आपले धनंजय असतात, धनंजयचं सुद्धा बोलणं या काव्याला आठवत असतं. आपल्या बाबांनी लग्नासाठी शेवटी आपल्यासमोर हात जोडले आहे, आपल्याला काही झालं तरी आता पार्थचे लग्न करावंच लागणार आहे. हे सर्व क्षण आता काव्याच्या डोळ्यासमोर येतात. आपण जर ह्या जीवावर प्रेम असल्याचं बाबांना सांगितलं तर बाबा काय करू शकतात हे सुद्धा सर्व काही काव्याला आठवत असतं आणि काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता काव्या ही खूप मोठ्याने बाबा असं ओरडते, तर पार्थ या काव्याकडे बघतो आणि बोलतो की काय झालं काव्या, तुम्हाला हे लग्न मान्य नाही का? त्यावेळेस आता काव्या लगेच या पार्थला बोलते की ठीक आहे, मी करते तुमच्याशी लग्न, असं काव्या ही पार्थला बोलते. कारण आता बाबांचा चेहरा काव्यासमोर दिसलेला असतो. तर इकडे पार्थ या काव्याकडे बघतो, दोघे एकमेकाकडे बघतात. काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा तर वाहतच असतात. त्यानंतर इकडे काव्या बोलते की आपण हे लग्न करूयात आणि इथून निघून जाऊयात. तर पार्थ आता या काव्यासमोर आपला हात धरतो. तर आता पार्थ लगेच जेव्हा काव्यासमोर आपला हात करतो त्यावेळेस आता काव्या सुद्धा आपला हात या पार्थच्या हातामध्ये द्यावा का नाही असा काव्याला प्रश्न पडलेला असतो. कारण आता काव्या ही जीवावर तेवढं प्रेमच करत असते, कसा पार्थच्या हातामध्ये हात द्यायचा हा प्रश्न काव्याला पडलेला असतो. आता इकडे काव्याला वाटतं की माझा जीवाच आहे, जीवानेच माझ्यासमोर हात केला आहे, त्यामुळे काव्या सुद्धा आता आपला जो काही हात आहे तो पार्थच्या हातामध्ये देते, ती जीवा समजत असते. हळूहळू जेव्हा काव्या ही आपला हात घाबरत घाबरत त्या पार्थच्या हातात देते तेव्हा दोघे एकमेकांकडे बघतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे उद्याच्या भागामध्ये ही जी काही आपली काव्या असते, काव्याचा आणि ह्या पार्थचा शुभविवाह पार पडत असताना दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालणार, तेवढ्यामध्ये जीवा आणि नंदिनी लग्न मंडपामध्ये येतात आणि समोर आता येऊन उभे राहतात. परंतु मित्रांनो अजून काही ह्या काव्याचा आणि ह्या आपल्या पार्थचा लग्न सोहळा झालेला नसतो, त्यामुळे आता नंदिनी तर वेळेवर आलेली आहे, जीवा पण वेळेवर आलेला आहे. नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.